Varnasi मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घातलेला जिरेटोप प्रफुल्ल पटेलांच्या चांगला चांगलट आलाय. प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदींना घालून त्यांचं स्वागत केलं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं त्यावर जोरदार आक्षेप घेतलाय. पटेलांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्याची टीका शरद पवार यांनी केली आहे. दरम्यान, मोदींना जिरेटोप घातल्याने प्रफुल्ल पटेलांना टीकेचं धनी व्हावं लागलंय. उद्या पंतप्रधान मोदींना रायगडाच्या सिंहासनावरही बसवणार का, असा सवाल Anand Dave ंनी पटेल यांना केलाय. तर संभाजी ब्रिगेडनेही प्रफुल्ल पटेलच्या या कृतीवर नाराजी व्यक्त केली आहे.
छत्रपती शिवाजी राजांचा जिरे टोप हा महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी सन्मान चिन्ह आहे. लोक एकमेकांना आजपर्यंत भेटसुद्धा देत नाही, एवढा मोठा सन्मान त्याच्याविषयी असताना हा जिरेटोप घालण्याची हिंमत कशी झाली मला प्रफुल्ल पटेलांची, आणि सन्माननीय मोदी साहेबांनी सुद्धा तो जिरेटोप परिधान कसा केला असा आमचा प्रश्न आहे. उद्या भविष्यामध्ये जर नरेंद्र मोदीजी रायगडावर गेले तर त्यांना सिंहासनावर सुद्धा बसवाल का, असा संतप्त प्रश्न सुद्धा आमच्या मनात उभा राहिला आहे.
मोदी साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, ते छत्रपती नाहीत. आणि जिरेटोप हा छत्रपतींचा संपूर्ण पोशाख पेहराव घातल्यानंतरच जिरेटोप घातला जातो. जाणीवपूर्वक मताचं राजकारण करण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी, बघा आम्ही कसे छत्रपतींचे म्हणजे प्रेमी आहोत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न प्रफुल्लभाई पटेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केलेला आहे.